नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अक्षय हाके, मी ॲडव्हान्टा सीडचा प्रतिनिधी. आज आलेलो आहोत आपण आमच्या कंपनीच्या काकडी या वाणाच्या प्लॉटवरती. आपण या वाणाची माहिती पुढील माहिती आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
संदीप मधुकर गोडेकर.
संदीप मधुकर गोडेकर. गाव कोणतं तुमचं?
सायगाव.
तालुका?
खेड.
जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
आता जो तुम्ही हा वाण लावलाय हा कोणत्या कंपनीचा आहे?
हा वाण ADVANTA 262 कंपनीचा आहे.
ॲडव्हान्टा कंपनीचा 262 हा वाण लावलेला आहे तुम्ही. तर हा वाण लागवडीची तारीख काय आहे तुम्हाला आठवते?
7 मे.
7 मे. आणि आज तारीख किती आहे?
आज
आज आपली जवळपास एक 2 जुलै आहे, सॉरी 2 ऑगस्ट आहे. 2 ऑगस्ट आहे. आता प्लॉट आपला पूर्णपणे हार्वेस्ट झालेला आहे.
हा.
आणि ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तेव्हापासून किती तारखेला प्लॉट चालू झाला?
प्लॉट हा 15/6ला चालू झाला माझा.
15/6ला. 15/6ला चालू झाला म्हणजे 38 ते 40 दिवसात आपला हा प्लॉट बरोबर चालू झाला.
चालू झाला.
चालू झाल्यापासून तुम्हाला काका विचारायचं आहे मला, आज आपण 2 ऑगस्ट मध्ये आलो, म्हणजे 2 ऑगस्ट डेट आहे आज आपली, आज तारीख आहे. तर आपले टोटल तोडे किती झाले?
थोडे माझे 28 झाले आतापर्यंत.
आतापर्यंत 28 तोडे झाले. आणि जर विचार केला तर सर्वसाधारणपणे आपला टोटल माल किती निघालाय? म्हणजे एका तोड्याला किती निघत होता?
एका तोड्याला माझे सरासरी 9, 8, 9, 8, 9 कॅरेट निघाले.
8-9 कॅरेट निघत होते, म्हणजे जवळपास 20 किलोचं कॅरेट आहे का आपल्याकडे?
22 किलो.
सॉरी, 22 किलोचं कॅरेट आहे. त्या हिशोबाने प्लॅनिंग केला तर आपण त्या 7.5, 7 ते 7.5 टनापर्यंत तुम्हाला माल निघाला.
हा.
आणि हे आपलं जे शेत आहे, आता शेत बघितलं आपण, तर हे शेत किती गुंठे?
हे काय 7-8 गुंठे असेल, 8 गुंठे.
7 ते 8 गुंठे शेत आहे. आणि तुम्ही किती पुड्या लावल्या होत्या?
2 पुड्या, म्हणजे अडीच पुडी लागली म्हणायचं.
अडीच पुड्या. अडीच पुड्यात तुम्ही 8 टनापर्यंत, 7.5 ते 8 टनापर्यंत माल काढला. ज्यावेळेस हा माल तुम्ही तोडत होता आणि आपण मार्केटला कुठल्या देत होतो?
खेडला, राजगुरू.
खेड राजगुरुनगर होता. त्यावेळेस व्यापाऱ्यांची काय किंवा मार्केटमध्ये
व्यापारी माल गेला का लगेच वडीत होते गाडीतूनच आपला माल. आणि आता बी या चालू कंडिशनला गेलं आपण मार्केटला गेलो तर आपल्याला विचारतात बुवा तुमची काकडी आहे का?
बरोबर आहे.
कालचाच किस्सा आहे, कालच मला एकाने दोन व्यापाऱ्यांनी विचारली तुमची काकडी आहे का? म्हटलं आपली काकडी नाही, आपली मिरची होती.
आपली. हा, अच्छा. म्हणजे आता काकडी तुमची संपली म्हणून सांगितली.
संपली म्हणून, हा.
बरोबर. पण काकडीला ज्यावेळेस मार्केटमध्ये होतो त्यावेळेस इतर वाहनापेक्षा बाजारभावही चांगला मिळत होता.
5 टक्क्यांनी वाढूनच जात होती.
बाकी विचार केला तर ज्यावेळेस तुम्ही पहिल्या तोड्याला तोडला, त्याच्यानंतर तुम्ही 25-26व्या तोड्यापर्यंत तिला तोडली, त्यावेळेस 26व्या तोड्याला वाणाची क्वालिटी म्हणजे तिची साईज वगैरे कशी राहिली होती?
सुरुवातीला चांगली, शेवट एंडिंगला गेलं का मग ती कमी झाली.
थोडी कमी झाली. पण सुरुवातीला तुम्हाला 20 तोड्यापर्यंत तरी 20-22 तोड्यापर्यंत चांगली निघाली.
व्यवस्थित, हा.
आणि ज्यावेळेस आपण लागवड केली तर आता आपण विचार केला ह्या वर्षी, तर मला असं वाटतं आपल्या परिसरात 10 मे पासून पाऊस चालू होता.
हा.
पूर्ण पाऊस चालू होता. त्या परिस्थितीत तुमचा प्लॉट लो टायमिंगला चालू झाला आणि माल चांगला निघाला.
चालू होता. माल चांगला.
बरं, आता धन्यवाद.
धन्यवाद.
तरी संबंधित मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करेल, तुम्ही येत्या हंगामात जसं आपल्याला शेतकरी बंधूंनी सांगितलं, ॲडव्हान्टा 262चा त्यांचा अभिप्राय सांगितला, जवळपास 28 तोड्यापर्यंत त्यांनी उत्पन्न काढलं आणि भरघोस असं त्यांनी त्याच्याबद्दल त्यांना इन्कम पण मिळाला. तरी सर्व परिसरातील तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकता हे पुढच्या पुढच्या सीझनला ॲडव्हान्टाची 262 काकडी लावायची.
हा, सांगू शकतो ना, काय प्रॉब्लेम. लावायची.
धन्यवाद. धन्यवाद.